या व्हिडिओमध्ये आज आपण पहिलीला जो दोन हजार पंचवीसला नवीन सिलेबस आलेला आहे महाराष्ट्र बोर्डाचा इंग्रजीचा, म्हणजे फक्त आत्ता पहिलीचाच आलेला आहे, त्यामध्ये आपण आज इंग्लिश पाहणार आहोत. त्यामधला आज आपण पाहत आहोत पाचवा चॅप्टर, त्याचं नाव आहे चिट चॅट. चिट चॅट म्हणजे काय तर चर्चा करूया. तुम्ही व्हॉट्सअप पाहिलाय ना, व्हॉट्सअप, त्याच्यामध्ये कसं लोक चॅटिंग करतात, हाय हाय तू जेवला का, जेवलो, काय खाल्लं, असं लिहून पाठवतात आणि मग इकडून लिहून उत्तर येतं, त्यालाच म्हटलं जातं चिट चॅट. इथे ए आकडा दिलेला आहे, let us greet, म्हणजे चला आता सुरुवात करूया. हा मुलगा आहे, समजू याचं नाव आहे आंडू, ठीक आहे, याचं नाव आहे आंडू, हे अंड्या, ठीक आहे, आणि हे आहे कांडी. अंड्या काय म्हणतोय, हाय, हात करतोय हिला, म्हणतोय हाय. त्याच्यानंतर ही त्याला म्हणते, पान कांडी अंड्याला म्हणती हॅलो. त्याच्यानंतर सकाळ झालेली ना, इथं सकाळचं चिन्ह आहे म्हणजे सकाळ झालेली. मग अंड्या कांडीला म्हणतो गुड मॉर्निंग, ती म्हणती तुला पण व्हेरी गुड मॉर्निंग. तो म्हणतो सकाळ सकाळच्या शुभेच्छा, आणि ती म्हणती सकाळ सकाळच्या मागून जास्त शुभेच्छा, म्हणजे सुप्रभात. तर इथं आपण सेकंडला पाहूया, बी लिसन अँड यूज, म्हणजे ऐका आणि यूज करा. टीचर, इथं काय आहे teacher, what do you do in the morning, म्हणजे टीचरनी इथं काय केलेलं आहे, प्रश्न विचारलेला आहे. What do you do in morning म्हणजे तुम्ही सकाळी उठल्यावर काय करता. आफ्टरनून म्हणजे काय तर दुपारची वेळ, इव्हनिंग म्हणजे काय तर संध्याकाळची वेळ, म्हणजे पाच सहा पाच ते सातच्या वेळेची वेळ असते तिला म्हणतात इव्हनिंग. नाईट म्हणजे काय तर रात्री झोपण्याची वेळ असते तिला नाईट म्हणतात. तर स्टुडंटने उत्तर काय दिलेलं आहे, I take a bath in a morning. Bath म्हणजे काय तर अंघोळ करणे. बाथ म्हणजे हा शब्द आहे ना, हा बाथ, हा बाथ शब्द आहे ना, त्याचा अर्थ आहे अंघोळ करणे. आता इथं काय दिसले तुम्हाला, सकाळ झालेली एक गुड मॉर्निंग. सकाळ झाल्यावर कोणी पण काय म्हणतं, ही सकाळ म्हणजे सूर्य उगवला, गुड मॉर्निंग. तर इथे काय सकाळ झाल्यावर लोक काय करतात, टेक अ बाथ. बाथ म्हणजे काय तर आंघोळ करतात. Take a break breakfast, breakfast म्हणजे काय तर पोहे शिरा असं खातात. लंच, लंच नाही करीत, म्हणजे आपलं साधं सुद्धा ब्रेकफास्ट करतात, चहा बिस्किटाचा पण. त्याच्यानंतर गुड आफ्टरनून म्हणजे चांगलं ऊन ते पडल्यावर दुपार झाल्यानंतर बाराच्या पुढं Take a rest म्हणजे काय, जे लोक घरीच असतात, कामाला नाही जात, ते थोडं झोपतात. टेक अ लंच, लंच म्हणजे काय तर जेवण करतात. त्याच्यानंतर हे आहे लाल लाल सूर्य होतो. गुड इव्हिनिंग म्हणजे सा सा संध्याकाळ जेव्हा व्हायला लागते ना सहाच्या वेळेस, तेव्हा असं असं होतं ना वातावरण, कधी कधी सूर्य खूप लाल होतो, तेव्हा काय करता तुम्ही? खेळता. प्ले म्हणजे काय तर खेळणे. Complete homework, homework म्हणजे काय तर मॅडमने जो पण घरी करायला अभ्यास दिलेला आहे तो मी कंप्लीट करतो किंवा करते, मुलगी असेल तर. तर इथं आहे गुड नाईट. आता इथे संध्याकाळची वेळ झालेली आहे. आकाशामध्ये एक चंद्र आणि बऱ्याच साऱ्या चांदण्या दिसत आहेत. तर संध्याकाळी काय करतात? Listen the stories. आम्ही भूताच्या गोष्टी रात्री झोपताना ऐकतो आणि मग झोपतो. Take a dinner. Take a dinner म्हणजे काय तर रात्रीचं जेवण. आता या चित्रामध्ये जे पण दाखवलंय ना ते तुम्हाला मॅडम विचारतात, तुम्ही रात्री काय करतात, ते तुम्ही सांगायचं मी रात्री हे हे करतो, मी गोष्टी नाही ऐकत, मी टी व्ही बघतो, मी टी व्ही बघते, मी ही ही मालिका बघते, असं करते तसं करते, आपल्या मनाने आपलं आपलं सांगायचं. गुड नाईटची वेळ होती ही. इथेच हा चॅप्टर संपलेला नाही, अजून ह्याच्यामध्ये काही ॲक्टिव्हिटी आहेत त्या पण आपण पाहूया. वन पॉईंट पाच मधील हे आता आपण पाहतो आहे सी आकडा, listen repeat and do. Listen repeat and do म्हणजे काय तर ऐका आणि तुम्ही परत म्हणा आणि तुम्ही करताच, तर मग काय नाही करतच असतात ना तुम्ही, तर काय करायचे. याच्यानंतर या पहिल्या चित्रामध्ये काय दाखवलंय, I wake up early, मी सकाळी लवकर उठतो. I wake up early, early म्हणजे काय तर लवकर. त्याच्यानंतर खाली जायचंय, हा बाण कुठेकडे दाखवला, इकडे दाखवलाय, त्याच्यामुळे खाली जायचं. I brush my teeth म्हणजे मी काय करतो, माझ्या दाताला ब्रश करतो, खस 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 दात घासून काढतो. त्याच्यानंतर काय दाखवलंय, I take a bath म्हणजे काय, छान छान शावर खाली आंघोळ करतो किंवा बादलीने पाणी घेऊन आंघोळ करतो. त्याच्यानंतर खाली काय दाखवलेलं आहे, खाली खाली जायचं, ठीक आहे, वरणा जायचं, खाली खाली यायचं. त्याच्यानंतर इथे दाखवलंय I have a breakfast, नंतर मी पोहे खातो, शिरा खातो. त्याच्यानंतर ह्याचं नाव काय ठेवायचं पण आपण, हा अंडू या, ठीक आहे, अंडू. नंतर I wear my school uniform, I wear my school uniform म्हणजे काय तर मी शाळेत जायचे कपडे माझे, तुम्ही मराठी शाळेत जातात ना मग ते कपडे घालतो. त्याच्यानंतर I I pack my school bag, I pack my school bag, pack म्हणजे काय तर मी माझ्या दप्तर भरतो.
शाळेत जाण्यासाठी. बॅग म्हणजे दप्तर, स्कूल म्हणजे शाळा. त्याच्यानंतर इथं वरच्या चित्रामध्ये I go to school. Go म्हणजे काय तर जाणे, स्कूल म्हणजे काय तर शाळा. मी शाळेमध्ये जातो. I go to school. त्याच्यानंतर आता वरती जायचंय आपल्याला, ठीक आहे. ह्या चित्रामध्ये काय दाखवलंय? I play with my friend. शाळेत जाऊन मी माझ्या मित्रांसोबत खेळतो. त्याच्यानंतर परत इथं काय दाखवलंय वरती? I do my homework. काय करतोय तो? होमवर्क म्हणजे माझा घरचा अभ्यास करतोय. नंतर काय करतो रात्री? इथं सूर्य दिसतोय का चंद्र दिसतोय? चंद्र दिसतोय ना, म्हणजे ही रात्र झालेली आहे. इथं सूर्य दिसतोय म्हणजे ही सकाळ झालेली आहे. मग तो इथे काय करतोय? उठतोय. उठून कुठं जाणार आता तो? सॉरी, झोपतोय तो. आणि इकडं सकाळ झाली की तो उठणार. आता आपण सांगितलेलं आहे ना, एक मुलगी असेल तर आपण तिचं नाव ठेवणार कांडी, आणि जर मुलगा असेल तर त्याचं नाव ठेवणार अंड्या. तर हा आहे अंड्या आपला, आणि ही आहे आपली कांडी. तर अंड्या काय म्हणतोय कांडीला, हिला, When do you wake up? तू कधी उठते? ते कांडी म्हणते इन मॉर्निंग, मी सकाळी उठते. बस, इथेच हा पेजवरचं कन्व्हर्सेशन संपलेलं आहे. पेज नंबरवर सहा वरती हा एक प्रश्न आहे, तो पाहूया. When do you play म्हणजे तुम्ही केव्हा खेळता? स्टुडंट उत्तर काय देते म्हणजे केव्हा खेळता, सकाळ, संध्याकाळ, दुपार. I play in morning, afternoon, evening. Morning म्हणजे सकाळी, दुपारी, संध्याकाळी. जे उत्तर असेल ते सांगायचं. आहे डी, लिसन अँड फॉलो म्हणजे ऐका आणि माझ्या मागे मी जसं करते तसं करा. याच्यामध्ये our assembly, our assembly म्हणजे काय? आपल्या प्रार्थनाच्या वेळेस. असेंब्ली म्हणजे काय? प्रार्थना नाही का होत सकाळची परिपाठ जावं असतं तुम्ही शाळेत गेल्या काय करतात, पहिल्यांदा जातात आणि असं उभं राहतात सगळेजण पोरं उभं राहतात. स्टँड इन अ लाईन म्हणजे सगळे सर लोक पुढं उभं राहतात. एक पोरग पुढं माईकमध्ये म्हणतं सावधान विश्राम, ते करतं, प्रतिज्ञा म्हणायसाठी बोलवतं कुणाला तरी, आणि सगळे लाईनमध्ये असे उभं राहिलेले असतात. हे दोन नंबरचं चित्र आहे, त्यामध्ये काय दाखवले? Stand at ease. Stand at ease म्हणजे काय तर विश्राम, पायांमध्ये ना अंतर टाकायचं. आणि अटेन्शन, अटेन्शन म्हणजे काय तर पाय जोडून ठेवायचे आणि एकदम सरळ उभं राहायचं, त्याला म्हणतात अटेन्शन.
त्याच्यानंतर खाली दिलेला आहे ह्या चित्रामध्ये Start the nation national anthem. Start the national anthem म्हणजे काय? तर जनगण मन अधिनायक जय हे ते जेव्हा चालू होतं ना, त्याला म्हणलं जातं नॅशनल अँथम. त्याच्यानंतर हा चित्र आहे रेडी फॉर राजगीत. त्याच्यानंतर पुढलं आहे Be ready for the pledge, म्हणजे भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत हे म्हणण्यासाठी तयार व्हा. आता हे शेवटचं आहे, ते काय सांगते पाहूया. हा मुलगा उभा राहिलाय. Start the preamble. Preamble म्हणजे प्रार्थना. त्याच्यानंतर Join to your hands, let us pray. Preamble म्हणताना काय करा? प्रार्थना म्हणताना हात जोडा आणि मनापासून प्रार्थना म्हणा. इथेच हा चॅप्टर संपलेला आहे. पुढच्या चॅप्टरमध्ये आपण भेटूया. Thank you so much for watching this video.